वारी सोहळ्यासोबत अर्थात पालख्यांसोबत जशा वारकऱ्यांच्या दिंड्या जातात तशीच ही दिंडी आहे डॉक्टरांची. गेली बत्तीस वर्ष हे मुंबईहून सर्व डॉक्टर्स येतात आणि आळंदी ते पंढरपूर येऊन वारकऱ्यांची सेवा करतात. वारकऱ्यांची वारी निरोगी व्हावी यासाठी माऊलीच माऊलींची सेवा करतात. आता आपल्यासोबत ह्या सर्व संस्थेचे प्रमुख भट डॉक्टर भट आहेत. डॉक्टर भट, ही संकल्पना कशी सुचली आणि किती वर्ष झाली?
हे आता गेले आमचं बत्तीस वर्ष आहे, हे बत्तीसावं वर्ष आहे. आम्ही सतत पांडुरंगाची सेवा करत असतो. भक्त जो पांडुरंगाच्या चरणी लीन होतो तर आम्ही समजतो की हे जे वारकरी आहेत तेच पांडुरंग आहेत आणि त्याचीच सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा ही आम्ही करत असतो. याच्यामध्ये काय होतं, आज सगळेजण एकदा दिवाघाट चढून आले की लोकांचे पाय सुजलेले असतात, त्याच्यानंतर पाणी बदललेलं असतं, त्यामुळे जुलाब सुरू होतात, ताप थोडा येत असतो, सर्दी असतात, थोडंफार कधी एखाद्या पावसाचं सावट असतं. तर याच्यासाठी आम्ही संपूर्ण वारीमध्ये म्हणजे पंढरपूरपर्यंत इथनं जे निघालं आळंदी टू पंढरपूर आम्ही मोफत औषध सेवा देतो.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
मोफत औषध सेवामध्ये संपूर्ण म्हणजे इव्हन पायाला मॉलिश सुद्धा आम्ही करत असतो आणि त्याच्यामध्ये चांगले मोठे मोठे फिजिओथेरपिस्ट आमच्या बरोबर आहेत, मोठे मोठे M D M S doctor आमच्या बरोबर असतात. कमीत कमी एकंदरीत साडेतीनशे ते चारशे डॉक्टरांचा आमचा समुदाय असतो. आणि आळंदी ते पंढरपूर हे आम्ही स्टेप बाय स्टेप डॉक्टर बदलत बदलत चाळीस पन्नास चाळीस पन्नास असे डॉक्टर करत करत टीम बदलत जाते आणि आम्ही पंढरपूरपर्यंत जातो.
टीम बदलत बदलत जसं दरमजल करत माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूर पर्यंत जातो, तसंच डॉक्टरांची टीम देखील रोटेशन प्रमाणे पंढरपूरचा प्रवास करते आणि वारकऱ्यांची सेवा करते. सेवा करताना काय भाव आहे?
नमस्कार, मी डॉक्टर दीपा बंडगर. मी या माऊली सेवा मंडळासोबत जॉईन होऊन मी असा संकल्प घेतला होता की कारण छोटेखानी जेव्हा आपण स्वतंत्रपणे सेवा करतो ही तिथपर्यंत आपल्याला तळागाळात पोचता येत नाही, पण जेव्हा एका मोठा ग्रुप असतो, जसं आपण बत्तीस वर्ष हे चालू केलंय, छोट्या प्रमाणातून एवढ्या मोठ्या प्रमाणात होण्याचं कारण हेच आहे की ही निस्वार्थ सेवा अगदी निरंतर केली गेली आहे, कुठेही खंड न पडता, आणि सर्व सु-, सुखसोयी ज्या ज्या वारकऱ्यांना गरजेच्या आहे याची सगळी काळजी घेतली आहे. तुम्ही म्हणते बघता की फक्त डॉक्टरांनी म्हणजे फक्त औषधच नाही, त्यांचं मनोबल वाढवणं, त्यांच्या औषधासोबत त्यांना जो कॉन्फिडन्स लागतो की बाबा हे पूर्ण होईल. आम्ही असंही पाहतो की आ-, अर्धी वारी झाल्यानंतर त्यांना थोडंसं एक, अ, जे आजारपणामुळे एक जरासा विकनेस येतो बोथ, तर त्याकरता पण आपण मदत करतो. आपण त्यासाठी त्यांना पायाची मालिश देतो, खोकल्याचं औषध देतो. यावर्षी आमचा मोफत डोळे तपासणी, त्यासोबत मोफत चष्म्याचा पण उपक्रम झाला आहे. आणि आणखी पर्यावरणाची एक काळजी घेत यावर्षी माऊली सेवा मंडळाने हजार झाडे लावण्याचा संकल्प सुद्धा केला आहे. हे नीम अभियान आम्ही चालू ठेवणार आहोत. यावर्षी आणखी एक विशेष गोष्ट आमची अशी आहे की आमच्या माऊली मंडळाने येणाऱ्या आपल्या माऊलीच्या पालखीवरती भंडारा उधळण्याचं पूर्ण इथे प्रयोजन केलेलं आहे. तो हे असे आम्ही नवनवीन उपक्रम ॲड केल्यामुळे आमच्यासोबत लोक वाढतच जातात आणि हा तांडा मोठाच मोठा होत चालला आहे.
हा वटवृक्ष झालेला आणि याच वटवृक्षाच्या छायेखाली अनेक वारकरी आहेत, पांथस्थ ते विसावा घेतात आणि आपली वारी सुखकर करतात.
याचा वटवृक्ष झालेला आहे, म्हणजे आता थोडक्यात वटवृक्ष झाला. अनेक वारकरी. हो, अगदी.
मात्र याच वारी मार्गावरती तुम्ही जसं डॉक्टरकीची जशी एक सेवा देता त्याचप्रमाणे तुम्ही एक अन्नदान देखील करता. ही संकल्पना कशी होती, त्याबद्दल काय सांगाल?
हा, अन्नदान अन्नदान अशासाठी करतो कारण का जे वारकरी थकून भागून येतात त्यांना कधी कधी एखाद्या म्हणजे असे असतात की त्यांचे निराधार आहेत. इथे वारकरी तुम्ही जर काही बघितले, जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के वारकरी असे आहेत की ज्यांच्याकडे काही नाहीये. अगदी आपण कफल्लक ज्याला म्हणतो, पण त्यांचा एकच पांडुरंगावरती निश्चित प्रेम, मांडू पांडुरंगावरती भक्ती या कारणाने ते येत असतात. आणि मग त्यांच्या पोटात काहीतरी जावं जेणेकरून आम्ही पांडुरंगाची सेवा म्हणजे पांडुरंगालाच आम्ही जेवायला देतो, या भक्तिभावाने आम्ही या वारकऱ्यांना जेवण देतो असतो.
निश्चित अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर, याचं वर्णन करायचं म्हणलं तर माऊलीच माऊलींची सेवा करतात. कॅमेरामन दिनेश सह मी प्रीतम पुरोहित, digital Prabhat.